प्राधिकरण आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण उस्मानाबाद यांच्या निर्देशानुसार तालुका विधी सेवा समिती वाशी यांच्या संयुक्त विद्यमाने दिवाणी न्यायालय क स्तर वाशी न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं.
आजच्या राष्ट्रीय लोक न्यायालयामध्ये प्रलंबित दावे आणि खटल्यांमधून सहा लाख बत्तीस हजार चारशे तेहतीस रुपये आणि दावा दाखल पूर्व प्रकरणांमधून एकूण रक्कम दहा लाख सदुसष्ट हजार दोनशे बावीस रुपये वसूल करण्यात आले आहे. अशा प्रकारे लोक न्यायालयामध्ये एकूण सोळा लाख नव्याण्णव हजार सहाशे पंचावन्न रुपये वसूल करण्यात आले आहे. लोक अदालतमध्ये दोन पॅनल उभा करण्यात आले होते. त्यामध्ये जे एस गायकवाड दिवाणी न्यायाधीश क स्तर वाशी तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती वाशी आणि एच एम मोमीन सहदिवानी न्यायाधीश क स्तर वाशी यांनी पॅनल प्रमुख म्हणून कामकाज पाहिले. तसेच पॅनल सदस्य म्हणून advocate S S Dhepe, advocate O A Chaudhari या विधिज्ञांनी कामकाज पाहिले. या लोक अदालतीसाठी न्यायालयीन कर्मचारी, विधिज्ञ मंडळातील सदस्य, पोलीस कर्मचारी आणि पक्षकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोक न्यायालय आणि मध्यस्थी केंद्राच्या सहाय्याने अनेक प्रकरणे निकाली काढली जातात. त्यामुळे यापुढे होणाऱ्या लोक न्यायालयामध्ये देखील प्रत्यक्ष व आभासी माध्यमांचा वापर करून जास्तीत जास्त पक्षकारांनी सहभागी होऊन आपली तडजोडपात्र प्रकरणे निकाली काढावीत, तसेच आपला वेळ, श्रम आणि आर्थिक बचत करावी असं आवाहन जे एस गायकवाड दिवाणी न्यायाधीश क स्तर वाशी तथा अध्यक्ष तालुका विधी सेवा समिती यांनी केलं आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.